राम राम शेतकरी बंधूंनो, मी Karhale DR आहे. आपलं Karhale999 channel मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, हा संदेश तुमच्यापर्यंत यासाठी देत आहे कारण उद्या 27 डिसेंबर पासून आपल्या राज्यामध्ये सर्वदूर तर काही भागामध्ये कमी प्रमाणात तर काही ठिकाणी जास्त प्रमाणामध्ये पावसाची शक्यता आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, उद्या सकाळी 7 वाजल्यापासून आपल्या राज्यामध्ये या पावसाला सुरुवात होणार आहे. हा पाऊस पश्चिम महाराष्ट्रापासून या पावसाची सुरुवात होईल. तसंच हा पाऊस सोलापूर, पंढरपूर, तुळजापूर, औसा, निलंगा, परळी, गंगाखेड, पूर्णा, वसमत, त्या नांदेड, वाघाळा, भोकर, हिमायतनगर या भागामध्ये उद्या सकाळी 7 वाजल्यापासून तर 3 वाजेपर्यंत काही भाग बदलत या पावसाला सुरुवात होईल. तेव्हा हा पाऊस संध्याकाळी मात्र 5च्या नंतर परभणी जिल्ह्यामध्ये पाथरी, जिंतूर, सेलू, त्याच्यानंतर मानवत या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा हा पावसाला सुरुवात होईल. तेव्हा हा 27 तारखेचा पाऊस परभणी जिल्हा, हिंगोली जिल्हा, जालना जिल्हा, छत्रपती संभाजीनगर असेल, जळगाव असेल, त्यानंतर विदर्भामध्ये मेहकर, वाशिम, अकोला या भागामध्ये असेल. तसंच हा पश्चिम महाराष्ट्राचा जो काही भाग यापूर्वी सांगितला, जो की पाऊस सोलापूर, पंढरपूर या ठिकाणापासून सुरुवात होईल, या भागामध्ये 27 तारखेला हा पाऊस पडणार आहे. तसंच हा पाऊस मात्र 28 तारखेला वादळी वाऱ्यासोबत आपल्या राज्यामध्ये पडणार आहे. आणि हा 28 तारखेचा पाऊस 10 वाजेच्या नंतर छत्रपती संभाजीनगर, जालना जिल्हा असेल, जालना जिल्ह्यामध्ये देऊळगाव राजा, देऊळगाव मही, सिल्लोड या भागामधल्या शेतकऱ्यांना मात्र दक्षतेचा इशारा देण्यात येत आहे, कारण या भागामध्ये अतिवृष्टी होण्याची काही शक्यता आहे. तसंच काही भागामध्ये वादळी वाऱ्यासोबत उभे पीक एखाद्या वेळेस तिथं मका घेतलेले जाते, त्यावेळेस एखाद्या वेळेस मकाचं नुकसान होऊ शकतं. तेव्हा सिल्लोड येथील त्या भागातील शेतकऱ्यांनी उद्याच्या पावसापासून शेतीचं किंवा पशुचं काही नुकसान होणार नाही यासाठी थोडीशी काळजी घ्यावी. तसंच हा पाऊस 28 तारखेला जसं सांगितल्याप्रमाणे सिल्लोड असेल, त्याच्यानंतर जळगाव जामोद असेल, बुऱ्हाणपूर असेल, या भागामध्ये मात्र या पावसाची तीव्रता जास्त आहे. तेव्हा तेथील शेतकऱ्यांनी सतर्कतेचा इशारा म्हणून आपल्या शेतीचं नियोजन योग्य ते करण्यासाठी या संदेशाचा उपयोग होऊ शकतो. आणि तुम्ही सुद्धा हा संदेश त्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्यासाठी एक थोडीशी विनंती म्हणूनच सांगतोय की हे संदेश त्या भागातल्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा तुम्ही प्रयत्न करा. तेव्हा शेतकरी बंधूंनो, आपल्याकडे 27 तारखेपासून तर 29 तारखेपर्यंत भाग बदलत काही ठिकाणी जास्त तर काही ठिकाणी कमी प्रमाणामध्ये हा पाऊस होऊ शकतो. तसंच जालना जिल्ह्यातील मंठा जो काही भाग आहे, मंठा आहे, परतूर आहे, सेलू आहे, या भागामध्ये आश्री असेल, त्या भागामध्ये तुरळक प्रमाणामध्ये हा पाऊस होऊ शकतो आणि हा पाऊस हरभरा पिकासाठी येथील शेतकऱ्यांना फायदेमंद राहणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, परभणी जिल्ह्यामध्ये जिंतूर, सेलू, पाथरी, मानवत, पूर्णा, गंगाखेड या भागामध्ये हरभरा या पिकासाठी हा पाऊस वरदानकारक ठरेल. तसंच हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा औंढा असेल, वसमत असेल, या भागातल्या शेतकऱ्यांना सुद्धा कळमनुरी असेल, तसंच त्या जिल्ह्यातील बहुतांश ठिकाणी बराचसा हा पाऊस पडणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, हा संदेश मी इथे थांबवून पुढील संदेश तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचवत आहे. परंतु तुम्ही अजूनही चॅनल माझं सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण पावसाचा अचूक अंदाजा देत आहे, तुमच्यापर्यंत मी पोहोचवत आहे. तेव्हा हा संदेश इतर शेतकऱ्यांपर्यंत आपणही पोहोचवा व चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.